Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आपण question tag हा टॉपिक बघत आहे आणि हा टॉपिक ॲक्च्युली सोपा आहे. काही बेसिक नियम जे आहेत ते आपण फर्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस केलेले आहेत आणि आणखीन जे एक्स्ट्रा रूल्स असतात ते देखील आपण एक्झाम्पल्स सोडवत असतानाच डिस्कस करणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण काही महत्त्वाचे रूल्स बघणार आहे. दोन एक्झरसाइजेस सोडवूयात आज आपण. त्यातली पहिली असेल इम्परेटिव्ह सेंटेन्सेसचे टॅग्स कसे बनवायचे, म्हणजे लेटची जी वाक्य असतात त्यांचे टॅग्स कसे बनवायचे आणि त्याचबरोबर जे कॉन्ट्रॅक्शन्स असतात आपण इंग्लिशमध्ये जे वापरलेले असतात कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स, ते योग्य कोणते आहेत ते ओळखून मग आपल्याला टॅगसुद्धा योग्य रीतीने बनवता आला पाहिजे. थोडक्यात ऑक्झिलरीजसुद्धा तुम्हाला नीट आयडेंटिफाय करायचे आहेत. या सगळ्याबद्दल आजच्या लेक्चरमध्ये डिस्कशन केलेलं आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. जरी हा टॉपिक सोपा असेल तरी सिली मिस्टेक्स खूप होतात आणि आपण एक्झाम्पल्स सोडवत असताना रूल्ससुद्धा रिवाईज करणार आहे, त्यामुळे तुमच्यासाठी हे लेक्चर खूप बेनिफिशियल ठरतील. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. या चॅप्टरच्या शेवटी आपल्याला रिव्हिजन एक्झरसाइजेस दिलेले आहेत. एकूण आठ रिव्हिजन एक्झरसाइजेस आहेत. दोन दोन आपण प्रत्येक दिवशी सोडवूयात. ओके, इथे आपण जास्त डिस्कशन करणार नाही. जिथे महत्त्वाचा रूल असेल तिथे मात्र आपण डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहे. ओके, सुरुवात करूयात आजच्या लेक्चरला. फास्ट ट्रॅक पद्धतीने आपलं हे लेक्चर असणार आहे, कारण हा टॉपिक खूप इझी आहे, मात्र आपल्या सिली मिस्टेक्स खूप होत असतात आणि जर तुम्हाला सिली मिस्टेक्स अवॉइड करायच्या असतील तर तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणं महत्त्वाचं असतं आणि ह्या प्रॅक्टिस सेशन्समधून तुम्हाला हाच फायदा होणार आहे. जास्त एक्झाम्पल्स तुमच्या डोळ्याखालून जातील आणि sp bakshi यांच्या पुस्तकातले जे क्वेश्चन्स आहेत हे रिपीट होतात. बऱ्याच परीक्षांमध्ये आपल्याला जसेचे तसे प्रश्न आलेले दिसतात, त्यामुळे हे सेंटेन्सेस आपल्यासाठी अभ्यासणं महत्त्वाचं आहे. फास्ट ट्रॅक पद्धतीने आपण लेक्चर कंडक्ट करणार असलो तरीही जिथे गरजेचं आहे त्या ठिकाणी मात्र डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन मिळेल. फर्स्ट क्वेश्चन आहे you haven't got one. आपण इथे हॅवंट हे निगेटिव्ह वर्ब वापरलेलं आहे, म्हणजे स्टेटमेंट निगेटिव्ह आहे. टॅग बनवताना आपण कसा करणार मग पॉझिटिव्ह. ओके, हॅवंटचं पॉझिटिव्ह रूप असणार आहे हॅव आणि यू कर्त्यासाठी आपण प्रोनाऊनसुद्धा यू असंच वापरणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन असेल it can't be them. कांटचं जे पॉझिटिव्ह फॉर्म आहे ते आपल्याला इथे वापरावं लागेल. मग इथे टॅग बनवताना आपण can it असा टॅग बनवू शकतो. नेक्स्ट आहे we should do it now. हे एक्झाम्पल थोडंसं व्यवस्थित समजून घ्या. जर आपण इथे शुड आणि डू एकत्र वापरलं असेल तर विद्यार्थ्यांकडून मिस्टेक कुठे होऊ शकते, ते कदाचित don't we असा टॅग बनवू शकतात. पण जर तुम्ही we should do it नावसाठी जर don't tag वापरला तर तो तुमचं आन्सर चुकवणार आहे, कारण आपल्याला टॅग्स जे बनवायचे असतात हे शक्यतो हेल्पिंग वर्ब्ससाठी किंवा ऑक्झिलरीजसाठी, मोडाल्ससाठी वापरायचे असतात. ओके, हा नियम कुठे असं लिहिलेला नाही आहे, मात्र मी तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी काही गोष्टी सोप्या करून सांगते आहे. Helping verbs, ऑक्झिलरी आणि मोडाल्स यांच्यासाठी आपल्याला टॅग्स वापरायचे असतात. म्हणजे आपण टॅगमध्ये जे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स वापरतो, कॉन्ट्रॅक्शन्स वापरतो, ते आपल्याला यांच्यासाठी करायचे आहेत. ओके, जर मेन वर्ब असेल व्ही वन तर त्या ठिकाणी आपण एकतर डू किंवा डज असा टॅग बनवू शकतो. जर आपल्याला इथे व्ही टू दिलेलं असेल तर आपण डीड वापरणार आहे. म्हणजे लक्षात आलं तर तुम्हाला आपण टू बीची रूपं, डूची रूपं, हॅव हॅजची रूपं हे जे असतात त्यांच्याबद्दलच आपण टॅग बनवणार आहे. म्हणजे तेच कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स आपण वापरत असतो. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघितलं तर हे जे थर्ड सेंटेन्स आहे we should do it now, इथे शुड हे मोडाल आहे आणि आपल्याला या मोडालसाठी मग टॅग बनवायचा आहे आणि तो कसा असेल, शुडंट we. इतक्या डिटेलमध्ये हा क्वेश्चन डिस्कस करण्याचं कारण एकच आहे, कारण इथे तुमची सिली मिस्टेक होऊ शकते. कदाचित don't we असा टॅग तुम्हाला ऑप्शनमध्ये असणार, मात्र तो आपण आन्सर म्हणून सिलेक्ट करायचा नाही. नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. He has told you. हॅजचं negative रूप वापरूयात आपण, ते असेल हॅझंट आणि प्रोनाऊन असणार आहे he. Next question, they can't have finished yet. इथे पण कन्फ्युजन होऊ शकतं. हॅवंट दे असं जर टॅग असेल ऑप्शनमध्ये तर कदाचित तो तुम्ही सिलेक्ट करू शकता, पण ती चूक करू नका. मोडाल कोणते आहेत, ऑक्झिलरीज कोणते आहेत, हेल्पिंग व्हर्ब्स म्हणून आपण कुठले व्हर्ब वापरलेले आहेत ते बघा आणि मगच तुम्ही आन्सर म्हणून सिलेक्ट करा. They can't have finished येटमध्ये तुम्हाला कांटचं पॉझिटिव्ह फॉर्म वापरावं लागेल, ते आहे कॅन, आणि मग आपण तिथे दे हे प्रोनाऊन वापरून टॅग बनवू शकतो. नेक्स्ट आहे she shouldn't have said anything. इथे पण शुडंटचा आपल्याला टॅग बनवायचा आहे, तो असेल should she. Okay, next question, he must have seen it. आता मस्ट जे मोडाल आहे त्याला आपण मसंट असा टॅग बनवत असतो. ठीक आहे, मस्टसाठी काय असणार आहे मसंट, फक्त इथला ट उच्चारायचा नाही आहे, मस्टंट नाही म्हणायचं. आणि माईटचं जे असतं ते असेल मायटंट, इथे मात्र आपण तो टी उच्चारतो. ठीक आहे, फक्त उच्चाराशी संबंधित इथे एकच गोष्ट आपण हायलाईट करत आहे, बाकी इथे असा कुठला वेगळा नियम नाही आहे. सेम हे जर पॉझिटिव्ह स्टेटमेंट असेल तर त्याचं निगेटिव्ह फॉर्म कॉन्ट्रॅक्शनमध्ये वापरायचं, हे सुद्धा योग्य रीतीने वापरता आलं पाहिजे. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे आपण प्रोनाऊन वापरून मग योग्य तो टॅग बनवू शकतो. He must have seen it, mustn't he असा हा टॅग असेल. नेक्स्ट आहे let's do that. हा क्वेश्चन आता आपण थोडा डिटेलमध्ये बघणार आहे. Let's do, लेट्सची जी वाक्य असतात तिथे लक्षात घ्या let us असं लिहिलेलं असतं. ओके, आता हे जे रूल्स आहेत बेसिक आपण काय काय बघितलं होतं, जेव्हा आपण टॅगमध्ये प्रोनाऊन वापरतो तिथे आपण त्या प्रोनाऊनची सब्जेक्टिव्ह केस वापरतो, बरोबर. आपण हा सब्जेक्टिव्ह केसमधलाच प्रोनाऊन वापरणार आहे कंपल्सरी. आणि जर तुम्ही इथे बघितलं तर लेटस म्हणजे हा अस जो आहे हा ऑब्जेक्टिव्ह केसचं कार्य करतो.
ऑब्जेक्टिव्ह केस कशाची आहे? वी या प्रोनाऊनची. वीसाठी आपण अस हे ऑब्जेक्टिव्ह केस म्हणून वापरत असतो. मग या ठिकाणी लेट्सची जी वाक्य असतात लेटस, तिथे आपल्याला काय टॅगमध्ये वापरावं लागेल? We. Pronoun कोणतं वापरायचं आहे? We. Okay. आणि आता हा आणखीन एक महत्त्वाचा रूल कव्हर करायचा आहे, तो म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्सेसचे टॅग्स कसे बनवायचे. जेव्हा आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सेस बनवलेली असतात त्यामध्ये आपण शक्यतो एखाद्याला आज्ञा केलेली असते. यात सुद्धा दोन प्रकार होतात. पहिलं आहे लेट्सची वाक्य. ठीक आहे, लेट्सची जी वाक्य आहेत तिथे आपण शक्यतो शाल we हाच टॅग वापरणार आहे. ठीक आहे, स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे इथे हा रूल आपण अप्लाय करायचा नाही. प्रत्येक नियमाला अपवाद असतात आणि तसंच या ठिकाणी देखील आहे. जरी स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तरी या ठिकाणी टॅग मात्र पॉझिटिव्हच होतो. या ठिकाणी वेगवेगळे रूल्स आपण जे कव्हर करतोय ते लक्षात घ्या. पहिली गोष्ट, जो आपण लेट्सच्या वाक्यांचा टॅग बनवणार त्यामध्ये आपण सब्जेक्टिव्ह केस वापरायची आहे आणि ती असेल वी. दुसरा रूल काय कव्हर करत आहोत आपण, या ठिकाणी स्टेटमेंट जरी पॉझिटिव्ह असेल तरी टॅगसुद्धा पॉझिटिव्हच असणार आहे. शांट we असा हा टॅग नसेल. ठीक आहे, शालचं निगेटिव्ह फॉर्म शांट असू शकतं, मात्र हे इथे वापरायचं नाही, ते चुकणार आहे. आपल्याला काय वापरावं लागेल? Shall we. Okay, जो पॉझिटिव्ह निगेटिव्हचा रूल आहे तो मात्र फक्त या लेट्सच्या सेंटेन्सेसला अप्लाय होत नाही. व्यवस्थित हा पॉईंट नोटीस करा. ठीक आहे, आता हे झालं लेट्सच्या बाबतीत. कधी कधी आपण let him, let them, let her असं सुद्धा म्हणू शकतो. आपण ज्यावेळेस असं म्हणतोय की let him do something म्हणजे काय, त्याला ते करू दे. मग आपण हे त्याला करू दे असं कुणाला सांगतोय? सेकंड पर्सनला सांगतो. आपण ज्याच्याशी बोलत असतो त्याला आपण म्हणणार आहे की तू हे त्याला करू दे, बरोबर? म्हणजे आपण बोलतोय कोणासोबत, संवाद कोणासोबत चालू आहेत? सेकंड पर्सनसोबत, समोरच्या व्यक्तीसोबत. त्यामुळे इथे व्यवस्थित लक्षात घ्या, हे सगळे थर्ड पर्सनमधले जे प्रोनाऊन्स आहेत ऑब्जेक्टिव्ह केसमधले, तिथे लेटच्या वाक्यांमध्ये आपण टॅग वापरत असताना यूज वापरायचं आहे. ठीक आहे, लेटच्या वाक्यांमध्ये टॅग बनवत असताना जर तुम्ही इथे will he वगैरे जर वापरलं, will he, will she, तर ते कम्प्लिटली चुकणार आहे, कारण आपल्याला इथे अशा पद्धतीने बदल करायचे नाहीत. इम्परेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये आपण हा एक महत्त्वाचा नियम कव्हर करत आहोत. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की जो आपण समोरची व्यक्ती बोलतोय त्याच्याशी संवाद करतोय, म्हणून आपल्याला इथे सेकंड पर्सनमधलंच प्रोनाऊन वापरायचं आहे. हे सिंग्युलर आणि प्लुरल दोन्ही असतं, म्हणजे इथे दोन्ही ठिकाणी आपण यू हेच प्रोनाऊन वापरणार आहे, म्हणून हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, इथे थर्ड रूल आपण लिहून घेऊयात. तो असेल जर let him, let them, let her यांनी जर वाक्याची सुरुवात झाली असेल तर टॅग बनवताना आपण will you असा बनवणार आहे. ठीक आहे, वी सोबत आपण शालचा वापर करत असतो, त्यामुळे इथे आपण शाल वापरलं. ही, शी, इट किंवा मग दे यांच्यासाठी आपण विल वापरत असतो सिम्पल फ्युचर टेन्समध्ये, त्यामुळे इथे आपण विल वापरणार. ओके, सिम्पल आहे. ओके, I hope तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल. जर काही अडचण असेल, समजलं नसेल तर तुम्ही टेलिग्रामवरती तुमचे डाऊट्स विचारू शकता. आपण वन टू वन सगळ्या गोष्टी डिस्कस करूयात, म्हणजे तुमचे डाऊट्ससुद्धा क्लिअर होतील. ओके, याच क्वेश्चनबद्दल असं नाही, इतरही काही जर डाऊट असतील तुम्हाला इंग्लिश विषयाबद्दल तर तुम्ही बिनधास्त विचारू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला बायोमध्ये पर्सनल चॅटसाठी लिंक अवेलेबल आहे. ओके, आता आपण हा जो नाईन्थ क्वेश्चन आहे त्याचा टॅग बघूयात. It must be him. इथे आपण मस्ट वापरलेला आहे, त्यामुळे वाक्यात टॅग बनवताना मसंट असं आपल्याला कॉन्ट्रॅक्शन वापरायचं आहे. आणि व्यवस्थित लक्षात घ्या, इटने वाक्याची सुरुवात झालेली आहे म्हणून आपल्याला इटसाठीच एक प्रोनाऊन वापरायचं आहे. इथे चुकूनही आपल्याला या ऑब्जेक्टबद्दल काहीही लिहायचं नाही. टॅग हा नेहमी सब्जेक्टच्या रिप्लेसमेंटसाठी वापरलेला असतो. आता हे लास्ट एक्झाम्पल बघूयात आपण. He can do it. He can do it म्हणजे तो करू शकतो, नाही का? मग इथे आपण कांट ही असं हे प्रोनाऊन वापरूयात आणि मग टॅग कंप्लीट होईल. आता रिव्हिजन एक्सरसाइज सेकंड चालू करूयात आपण. इथे पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने जे काही रूल्स आता आपण बघितले ते लागू करून बघायचे आहेत. प्रॅक्टिस आहे ही आपली, त्यामुळे व्यवस्थित पटपट प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. She isn't very old. मग इथे काय आपण वापरणार? Is she. Pronoun योग्य वापरता आलं पाहिजे, हेल्पिंग वर्ब्स योग्य वापरता आले पाहिजेत. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, she is very graceful. इथे एकतर शी इज असू शकतं किंवा शी हॅज असू शकतं. ज्यावेळेस आपण ॲपोस्ट्रोफी एस वापरलेलं असतं त्यावेळेस एकतर शी इज किंवा शी हॅज असेल. पण आपण काय म्हणत असतो, जर हॅज वापरलं असेल तर त्यापुढे आपल्याला व्हर्बचा थर्ड फॉर्म दिसणार आहे. हा रूल इथे महत्त्वाचा आहे. ठीक आहे, म्हणजे जर तुम्ही टॅग बनवायचा आहे शी is very graceful, मग इथे तुम्ही हॅझंट शी बनवलं तर ते चुकेल. आपल्याला इझंट शी असा टॅग बनवायचा आहे. ओके, हा रूल आहे, हा व्यवस्थित लक्षात ठेवा. Next example, he isn't very happy about it. Is he? तो त्याबद्दल फार आनंदी नाही आहे, समाधानी नाही आहे, आहे का, असं आपण पुढे विचारतो. Next example, he is really tall. इथे आता हे ॲपोस्ट्रोफी एसमध्ये काय असणार आहे? इज असेल का हॅज? इथे असणार आहे is. He is really tall. Okay, त्यामुळे आपल्याला इझंट ही असा टॅग बनवायचा आहे. नेक्स्ट आहे it's easy. इथे देखील इजच वापरलेला आहे. It is easy म्हणताना आपण शॉर्ट फॉर्ममध्ये it's easy म्हटलेलं आहे, कॉन्ट्रॅक्शन वापरलेलं आहे. सो या व्हर्बसाठी आपल्याला योग्य रीतीने टॅग बनवायचा आहे. हा पॉझिटिव्ह स्टेटमेंटचा प्रकार आहे म्हणून आपण निगेटिव्ह टॅग बनवूयात आणि तो असेल इझंट it. ठीक आहे, इझंट it हे आपला आन्सर असेल. Next question, it isn't very difficult. इझंटसाठी मग इथे पॉझिटिव्ह वापरावं लागेल, is it.
Next question, there is a lot to do. करण्यासारखं खूप काही आहे. There is a lot to do हे स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आपल्याला इथे निगेटिव्ह टॅग बनवावा लागेल आणि देअरनी वाक्याची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपण देअर हेच प्रोनाऊन म्हणून वापरणार. ठीक आहे, एकदम सुरुवातीला लेक्चरच्या ह्या सुरुवातीलाच आपण डिस्कस केलेलं आहे की देअर असेल तर आपण टॅगमध्ये देखील देअरचाच वापर करत असतो. म्हणजे वाक्याची सुरुवात देअरनी झाली तर आपण टॅगमध्ये काय वापरायचं? There. Okay, इतरही शब्द आहेत, एकदम सुरुवातीला आपण डिस्कस केलेले, ते रिवाईज करा तुम्ही. नेक्स्ट आहे there isn't enough time. Is there? Statement negative आहे, tag positive. Next question, he was angry. इथे पास्ट टेन्स वापरलेला आहे, वॉज आहे. वॉजचं निगेटिव्ह फॉर्म काय असेल? वॉजंट. आणि आपला प्रोनाऊन काय आहे? ही. त्यामुळे आपण काय टॅग बनवला? वॉजंट ही. हे जे लास्ट एक्झाम्पल आहे हे मी तुम्हाला होमवर्कसाठी देत आहे. याचा आन्सर काय असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Question tags हा टॉपिक खूप इझी आहे, त्यामुळे आपण थोडं फास्ट ट्रॅक मेथड वापरूयात. जे आपल्याला प्रॅक्टिससाठी क्वेश्चन्स आहेत ते आपले जास्तीत जास्त सोडवून झाले पाहिजेत, हेच आपलं मेन टार्गेट आहे. सोबतच रूल्स तर आपण रिवाईज करतच आहोत. अशाच पद्धतीने आता आपण पुढच्या रिव्हिजन एक्सरसाइजेस सोडवूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.